रोशन पाटोळे यांना इंडियन टॅलेंट कट्टा, महाराष्ट्र राज्य या संस्थेकडून देण्यात येणारा आदर्श पत्रकार पुरस्कार 2024 नुकताच प्रदान झाला आहे. रोशन पाटोळे यांना सोशल मीडिया, पत्रकारिता व इतर क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल अत्यंत मानाचा समजला जाणारा आदर्श पत्रकार पुरस्कार 2024 प्रदान झाला. पुरस्कार जाहीर झाला असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष दीपक जाधव यांच्याकडून निवडपत्राद्वारे देण्यात आली आहे. टॅलेंट कट्टा, महाराष्ट्र राज्य या संस्थेकडून समाज, संस्कृती यांचे संवर्धन व लोकशाही विचारांना एकत्र करणारा आणि जगण्याला ध्येय बनवणाऱ्या ऐतिहासिक गुणवत्तेचा सर्वश्रेष्ठ सन्मान सोहळा पुणे येथे 29 जून 2024 रोजी आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यात यशाच्या उत्तुंग आभाळात आणखी नवी क्षितिजे काबीज करून आपल्या क्षेत्रात अलौकिक कार्य करण्याची प्रेरणा, उदंड शक्ती निर्माण करणाऱ्या निवडक सन्मान मूर्तीचा गौरव प्रमुख पाहुण्यांच्या शुभहस्ते करण्यात आला आहे. तसेच विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या व्यक्ती व संस्थांना इंडियन टॅलेंट अवॉर्ड 2024 पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. रोशन पाटोळे यांना शैक्षणिक, पत्रकारिता व इतर क्षेत्रातील कामगिरी पाहून टॅलेंट कट्टा, महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या निवड समितीने त्यांची या पुरस्कारासाठी निवड केली आहे. कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते. अनिल आयांचित, तंत्र अधिकारी, कृषी आयुक्तालय, नितीन धवने पाटील, युवा उद्योजक, अध्यक्ष, क्युबिट कोन company, doctor Rajendra Singh Walia, Human Rights Councillor of India National Working President, doctor Deepak Dadarao Jadhav या अध्यक्ष, टॅलेंट कट्टा group, World Skill Book of Record, इतर पालकवर्ग उपस्थित होता.